Gknews Marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे अतिवृष्ट मुसळधार पाऊस झाल्याची, पाहूया सविस्तर. सोलापुरात बुधवारी रात्रीपासून गुरुवारी पहाटेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात हाहाकार माजला आहे. अनेक भाग जलमय झाले असून सकल भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल सुरू आहेत. अक्कलकोट महामार्गावर पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून संबंधित भागाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. कुंभारी सिद्धेश्वर साखर कारखाना रस्ता पूर्णतः बंद झाला असून या रस्त्यावर पाण्याचा पूर इतका वाढला की घोडाही वाहून जाण्याच्या स्थितीत आला, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. होटगी रोड व विडी घरकुल परिसरात तर पाणी थेट घरात शिरले आहे. त्यामुळे नागरिकांची सकाळपासूनच पाण्यातून सुरू झाली. जुना विडी घरकुल परिसर, देगाव नाका येथील डी मार्ट परिसरात तर थेट तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. शहरातील अनेक रस्त्यावर गुडघ्यापेक्षा अधिक पाणी साचले असून वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. रात्रभर पडलेल्या पावसामुळे सोलापुरातील सामान्य जनजीवन विस्कळीत झाले असून नगरपालिकेच्या यंत्रणेची कार्यक्षमता यावर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होत असून नागरिकांनी दरवर्षी हीच पुनरावृत्ती नको अशी आता जोरदार मागणी केली आहे. Bureau report, Gknews Solapur.
रस्ता रे बाबा, रस्ता कुठं?
नाही इथं आहे.
आता आपण जायचं भावात. हं. मेंबरला काय पोहायला येतं, मला येत नाही.
आतच पाणी गेले बघा.
आता साडेसहाला फोन होणार.
काय वाटायला बाबा.
तुला ठीक आहे, मी तुला सांगतो फोन लावून. नवलगिरी नवलगिरी सांगतो फोन लावायला. हो हो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.